बघा, एक आगगाडी ए स्थानकावरून बी स्थानकाकडे जाताना पंचेचाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने जाते, परंतु येताना ती ताशी वेग वाढवते. जर तिचा येण्या जाण्याचा सरासरी वेग बावन्न किलोमीटर प्रति तास असेल तर तिचा बी स्थानकाकडून ए स्थानकाकडे येण्याचा सरासरी वेग किती, असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, सरासरी वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. या प्रश्नाला सोडवण्यासाठीचं सूत्र असं, सरासरी वेग सरासरी वेग बराबर दोन एक्स वाय भागीला एक्स अधिक वाय. आता ही एक्स काय, तर जातानाचा वेग, आणि हे वाय काय, तर परत येतानाचा वेग. लक्ष, हे दोन एक्स वाय परस्परांना गुणिला आहेत, छेदस्थानी एक्स अधिक वाय. लक्ष द्या, याची मांडणी लक्षात घ्या. आपल्याला तिचा बी स्थानकाकडून ए स्थानकाकडे येण्याचा सरासरी वेग किती या प्रश्नाचं उत्तर हवं. इथं सरासरी वेग बराबर दोन एक्स वाय छेदस्थानी एक्स अधिक वाय सरासरी वेग दर्शवलेला आहे. तिचा येण्या जाण्याचा सरासरी वेग बावन्न किलोमीटर प्रति तास. इथं लिहा दोन गुणिला एक्स म्हणजे जाण्याचा वेग जो प्रश्नामध्ये दर्शवला पंचेचाळीस आहे, वाय म्हणजे परत येतानीचा बी स्थानकाकडून ए स्थानकाकडे येण्याचा वेग आपल्याला जो प्रश्नामध्ये विचारला, जो आपल्याला माहित नाही, तो वेग म्हणजे वाय, परत येतानीचा वेग वाय. छेदस्थानी एक्स म्हणजे परत एक्सची किंमत काय, तर जातानीचा वेग जो आपण इथं मांडला पंचेचाळीस, तो एक्सच्या ठिकाणी परत मांडा अधिक वाय. लेकरांनो लक्ष द्या, आता बावन्न किलोमीटर प्रति तास बराबर पंचेचाळीस गुणिला दोन नव्वद, त्यासोबत वाय गुणिला छेदस्थानी पंचेचाळीस आणि अधिक वाय. आता बावन्नकडे येताना लेकरांनो लक्ष द्या, हे पंचेचाळीस अधिक वाय गुणिला स्वरूपात मांडावे लागतात, समोर एकटे राहतात नव्वद वाय. आता लक्ष द्या, बावन्न गुणिला पंचेचाळीस हा गुणाकार करा लेकरांनो, बावन्न गुणिला पंचेचाळीस हा गुणाकार तेवीस चाळीस. आता अधिक चिन्ह बावन्न गुणिला वाय, बावन्न वाय बराबर नव्वद वाय. लेकरांनो लक्ष द्या, तेवीस चाळीस असेच राहू द्या, नव्वद वाय कडे जाताना बावन्न वाय वजा स्वरूपात मांडावे लागतात. आता तेवीस चाळीस बराबर ही वजाबाकी अडोतीस वाय, लक्ष द्या गणिताला इकडे घ्या सर, तेवीस चाळीस बराबर ही वजाबाकी अडोतीस वाय. मित्रांनो लक्ष द्या, अडोतीस वाय या वाय सोबत गुणिला असलेले अडोतीस लेकरांनो परस्पर विरुद्ध बाजून जाताना भागीला स्वरूपात मांडावे लागतात, समोर एकटा वाय आणि हा भाग जातो एकसष्ट पॉईंट सत्तावन्न. प्रश्नामध्ये एकसष्ट पॉईंट सत्तावन्न दर्शवलेले नाहीत, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर जवळचं म्हणजे अप्रॉक्सिमेटली जवळचं उत्तर कोणतं तर साठ किलोमीटर प्रति तास, साठ किलोमीटर प्रति तास हे जवळचं उत्तर द्या. कधी कधी असे हे प्रश्न तुम्हाला विचारून गोंधळात टाकल्या जाते, म्हणून निर्धोक बिनधास्त साठ किलोमीटर प्रति तास हे या प्रश्नाचं उत्तर, म्हणजे तिचा बी स्थानकाकडून ए स्थानकाकडे परत येण्याचा सरासरी वेग होय. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर साठ किलोमीटर प्रति तास पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेला आहे. ओके, सरासरी वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir मांडायला विसरू नका, प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.